गणपती बाप्पा मोरया. देवी पार्वती परशुरामाला मारायला का धावल्या? एकदा पिता महादेव आणि माता पार्वती विश्राम करत होते आणि नंदीश्वर हे दरवाजावर बसून पहारा देत होते. तेवढ्यात तिथे गणपती बाप्पा आले. नंदीश्वर जरा वैतागलेले आणि रागातच दिसत होते आणि तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत होते. हे बघून गणपती बाप्पा म्हणाले, काय झाले नंदी महाराज, तुम्ही एवढे का चिडले आहात, का वैतागले आहात? त्यावर नंदी महाराज म्हणाले, गणेश, काय सांगू तुला, प्रभू आणि माता पार्वती आतमध्ये विश्राम करत आहेत आणि सारखं सारखं त्यांना कोणी ना कोणी भेटायला येत आहे. त्या लोकांना किती सांगितले तुम्ही नंतर या, तर ऐकत नाहीत, जबरदस्तीने आत जातात, प्रभूची झोपमोड करतात. श्री गणेश मनातल्या मनात म्हणाले, असं आहे का, ठीक आहे, माझ्या आईला आणि पिताश्रींना विश्राम करून देत नाहीत, आता बघतोस कोण कसं आत जातंय ते. आणि मग ते नंदी महाराजांना म्हणाले, नंदी महाराज तुम्ही येथून जा, आज मी द्वाररक्षणाचे काम करणार, मी पण पाहतो आज विना परमिशन कोण कसं आत जातं ते. नंदी महाराज नाही नाही म्हणत असताना सुद्धा गणेश द्वाररक्षक म्हणून तेथे उभे राहिले. तेवढ्यात तिथे परशुराम आले. ते खूपच खुश होते आणि दरवाजावर श्री गणेश यांना नमस्कार करून म्हणाले, गुरुदेव आणि मातेला भेटायचे आहे, प्लीज मला आत जाऊ द्या. त्यावर गणपती बाप्पा म्हणाले, आई आणि पिताश्री विश्राम करत आहेत, पिताश्री झोपेतून उठले की त्यांची अनुमती घेऊन मगच तुम्हाला मी आत सोडतो. पण परशुरामांना तर भेटायचंच होतं, म्हणून परशुराम म्हणाले, मला गुरुदेवांना सांगायचं आहे की मी सहस्रबाहूला मारले आणि एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. पण गणपती बाप्पांना महादेवांची झोपमोड होऊ द्यायची नव्हती, म्हणून गणपती बाप्पा म्हणाले, ते काहीही असो, आई आणि पिताश्री विश्राम करत आहेत, तुम्ही नंतर या. पण परशुराम हे महादेव यांना भेटायला खूपच उतावीळ झाले होते. ते म्हणायचे, मला आत सोडा, आणि गणपती बाप्पा म्हणायचे, नंतर या. असं त्यांचं बराच वेळ चाललं होतं आणि हे सर्व शांतपैकी बसून कार्तिकेय पाहत होते. परशुराम यांना राग आला आणि त्यांनी गणपती बाप्पांना ढकलून दिले. गणपती बाप्पा लगेच उठले आणि म्हणाले, तू माझ्या पिताश्रीचा शिष्य आहे, नाहीतर. परशुराम म्हणाले, नाहीतर काय? गणपती बाप्पांनी परशुरामाला सोंडेने उचलले आणि गोल गोल फिरून अख्खं ब्रह्मांड टाकून समुद्रात फेकले. परशुराम स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पोहू लागला. गणपती बाप्पांनी विचार केला, हा किती वेळ पोहणार, याला काय झाले तर पिताश्री ओरडतील. म्हणून त्यांनी परत परशुरामाला सोंडेत उचललं, गोल गोल फिरवलं, अख्खं ब्रह्मांड दाखवून पृथ्वीच्या एका टोकावर फेकलं. परशुराम यांना अत्यंत राग आला. याचं काय करावं काय करू नको असं त्यांना झालं. मग त्यांनी गणपती बाप्पावर परशु फेकला. गणपती बाप्पांनी तो परशु डाव्या दाताने पकडला, पण गणपती बाप्पाचा दात मुळासकट तुटला. तो खाली पडला आणि तोंडातून रक्ताची धार वाहू लागली. त्यावेळी खूप मोठा आवाज झाला. धरणी हादरली. हा मोठा आवाज ऐकून नंदीश्वर आदिगण काय झालं काय झालं म्हणून तेथे धावले. देवी पार्वती तर पळत पळतच भवनाबाहेर आल्या. दरवाजात सांडलेले रक्त आणि गणपती बाप्पाच्या तोंडाकडे पाहून म्हणाल्या, काय झाले पुत्र, तुझा दात कसा तुटला? गणपती बाप्पा एकदम गप्प बसले. मग त्यांनी कार्तिकेयला विचारले, येथे काय झाले पुत्र आणि गणेशचा दात कसा तुटला? कार्तिकेयने घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. तेवढ्यात तिथे महादेवी आले आणि देवी पार्वती म्हणाल्या, तुमच्या शिष्याने क्षुल्लक गोष्टीसाठी माझ्या पुत्रावर परशुचा प्रहार करून त्याचा दात तोडलाय. चूक ज्याची असेल त्याला शिक्षा करा. मग महादेवांनाही टेन्शन आले, काय करावे? परशुराम हा माझा शिष्य आहे, त्यामुळे तो मला पुत्रा समान आहे आणि गणेश तर माझा पुत्र आहे. दोष कोणाचाही असो, मी कशी शिक्षा देऊ? आणि शिक्षा नाही दिली तर देवी पार्वती चिडतील, रागवतील, नाराज होतील. महादेवांना बाहेर आलेले पाहून परशुरामही तेथे आले आणि त्यांना प्रणाम करून त्यांची सेवा करू लागले. परशुरामाला पाहताच देवी पार्वतीने त्याला बडबड करायला सुरुवात केली. गुरुपुत्र हा भावासारखा असतो आणि तू गुरुने दिलेल्या अस्त्राचा वापर करून त्यांच्याच पुत्राला मारायला निघालास. तुझी मती भ्रष्ट झाली होती का? देवी पार्वती बरंच काही बोलत होत्या, पण परशुराम त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून महादेवांची सेवा करत होता. हे पाहून देवी पार्वती यांच्या रागाचा पारा आणखीनच चढला. एकतर याने माझ्या लाडोबाचा दात तोडला आणि वरून हा माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत आहे. मग त्या चिडल्या आणि परशुरामाला मारायला धावल्या. आता आपले काही खरे नाही असा विचार करत परशुरामाने श्रीहरीचे स्मरण केले. लगेच तिथे श्रीहरी प्रकट झाले आणि देवी पार्वतींना थांबवत म्हणाले, देवी शांत व्हा. जसे गणेश कार्तिकेय तुमचे पुत्र आहेत, तसंच परशुराम हा महादेवांचा शिष्य असल्यामुळे तुमचाच पुत्र आहे. आणि हे तर लहान भावात झालेली भांडणे आहेत आणि मला वाटतं मोठ्यांनी लहान मुलांच्या भांडणात पडू नये. त्यावर देवी पार्वती काय बोलणार, त्या गप्प बसल्या. नंतर श्रीहरी हे परशुरामाला म्हणाले, तू जे कृत्य केले आहेस ते अत्यंत चुकीचे आहे. तू देवी पार्वतीची माफी माग.
मग परशुरामाने माता पार्वतीचे पाय पकडले. तो रडू लागला, एकसारखा माफी मागू लागला. तेव्हा देवी पार्वतीने त्याला क्षमा केले आणि आशीर्वाद दिला. आणि फ्रेंड्स, तेव्हापासून गणपती बाप्पांना एक दंत हे नाव पडले. फ्रेंड्स, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही कथा जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.